नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये कालचं जो प्रकरण झालं राकेश वर्सेस रुचिता, त्यामध्ये तुमचा सपोर्ट कुणाला आहे, राकेशला आहे की रुचिताला आहे, ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर मित्रांनो, आपण त्या मॅटरवर आज बोलूया. तर जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जो बिग बॉसचा पापड फॅक्टरीचा टास्क होता त्यामध्ये राकेश जो आहे एका एरियामध्ये जाऊन पापड लाटत असतो आणि तिकडे रुचिता जाते, कारण रुचिताला असं वाटतं, आपण डायरेक्ट त्याच विषयावर बोलूया, ओके. तर रुचिताला असं वाटतं की तिकडे काहीतरी लपवलंय, पीठ म्हणा किंवा तेल म्हणा, समथिंग. सो ती तिकडे जाते आणि राकेश असं प्रोटेक्ट करत असतो की जसं की खरं पण खरं तिकडे काहीतरी असतं. तर बेसिकली तिकडे थोडीशी झटापट होते आणि रुचिता आपलं ती ती ट्राय करत असते, सोफा इकडे ढकलते. तेव्हा राकेश एका कॉर्नरमध्ये जातो आणि तो बेंड होतो. तेव्हा रुचिताचा एक हात हवेमध्ये असतो, दुसरा हात जे आहे त्याच्या हातातल्या पिठाचा गोळा तिला काढायचा असतो, त्यामुळे ती हात घालते आणि त्यानंतर राकेश ओरडायला लागतो की मला हेल्प करा, हिने समथिंग केलंय. आता काय समथिंग केलंय त्यावेळेला तो एक शब्द बोलला, पण ते आपल्याला इतकं काही कळलंच नाही. कालच्या एपिसोडमध्ये ते डिटेलमध्ये समजलं. तर मित्रांनो, हे जे झालं प्रकरण, तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर सगळं व्यवस्थित चाललं होतं, डिसिजनवर वेळ आला. तर आता प्रभू जो आहे त्याने सांगितलं की यांचं एकही छान नाहीये असं तसं. तर रुचिता त्याला इन्फ्लुएन्स करत असते की पहिल्यांदा राकेश दादानं काढलं, त्याने चटई उचलली, तर नियम पहिल्यांदा त्याने तोडलेला आहे. तू जे म्हणतोयस ना चटई जागेवर नाहीये, ते तुझ्या राकेश दादानं केलं. आणि हे बोलल्यानंतर मात्र राकेश जे आहे त्याला तो मुद्दा आठवतो जो तिकडे घडलेला असतो. तर तो म्हणतो की हिने मला खूप घाणेरड्या पद्धतीनं पुश केलेलं आहे आणि एवढं बोलून तो आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर ना बॉटल वगैरे फेकतो समथिंग, तो तिथं पण बोलला जे झालं होतं ते. आता त्यानंतर ना हे रुचिताला काही माहीतच नसतं की एक्झॅक्टली राकेश कशाबद्दल बोलतोय, कारण तिला तिचे इंटेन्शन्स ऑब्व्हियसली तसे नाही आहेत. भलेही मला कितीही रुचिताचा राग येऊ दे, तिचा चिडचिडपणा म्हणा, बोंबाबोंब म्हणा, मला अजिबात आवडत नाही आणि ना मला राकेश आवडतो. तर बेसिकली काय होतं, जेव्हा दीपाली येऊन सांगते की अगं तू त्याच्या छातीला चेस्टला स्क्वीज केलाय असं तो म्हणतोय. आता ते ऐकल्यानंतर मात्र रुचिताची जी आहे ती रिॲक्शन्स ऑब्व्हियसली वेगळी होती. कुठल्याही मुलीला ऑब्व्हियसली जर असे ॲलिगेशन लावले ते पण एका नॅशनल टी व्हीवर, तिचं रिॲक्शन जे होतं ते पूर्णपणे नॉर्मल होतं. रुचिता जाम चिडली, म्हणजे तुम्ही इतक्या घाणेरड्या पद्धतीनं गेम खेळताय, त्याला कळत नसेल का तो काय बोलतोय वगैरे असं असं.
तर आता अनुश्री येऊन ट्राय पण करते की अगं तो एकदम हळू बोललाय, तू स्वतःहून ही गोष्ट चव्हाट्यावर आणतीयस असं म्हणून ती रुचिताला ओरडते पण. But this is the fact actually, कारण नाही माहिती की तो कॅमेरामध्ये जाऊन बोललाय नाही बोललाय, त्यामुळे हिच्याकडनं ते क्लॅरिफिकेशन येणं खूप गरजेचं होतं. रुचिता म्हणतीये मी तसं काही केलंच नाहीये आणि आता तो त्या पद्धतीनं बोलतोय, त्यामुळं डेफिनेटली भाऊंनी यावर त्याची राकेशची शाळा घेतली पाहिजे. म्हणजे मेल कार्ड जे खेळतात ना ते मी पहिल्यांदा बघितलेलं आहे. Main card, okay, woman card woman card म्हणून इतकं ओरडतात ना, पण काल जे आहे राकेशनं जसं त्याच्यावर आलं की चटईची जागा तो खेचलेला आहे, इमिडिएटली त्याचं मेन ॲटिट्यूड जे आहे ते बाहेर आलं, मेल मेन कार्ड. तो बेसिकली कालच्या एपिसोडमध्ये राकेशचे राकेशचे जे ॲलिगेशन्स होते, आता टास्क आहे, टास्कमध्ये होतं, पण ती इंटेन्शनली केली नाही आहे. मित्रांनो, आता तेवीस चोवीस दिवस झाले आपण बिग बॉस पाहतोय. रुचिता भलेही कशीही असू दे, ॲरोगंट असू दे, काही असू दे, पण तिचे इंटेन्शन्स मेल टुवर्ड्स मेल कधीही घाणेरडे नाही आहेत हे आपल्याला कळायला हवं आणि राकेशलाही हे कळायला हवं. तर ज्या पद्धतीनं तो ॲलिगेशन्स लावला होता ते चुकीचंच होतं आणि टास्कमध्ये हे सगळं ऑब्व्हियसली होणं स्वाभाविक आहे आणि तिनं मुद्दाम डेफिनेटली केलं नसेल, पीठ हातामध्ये तिला घ्यायचं होतं आणि त्या झटपटीमध्ये समथिंग काहीतरी झालेलं आहे जे फक्त राकेशला माहिती आणि रुचिताकडून अनइंटेन्शनली झालं. त्यामुळं कालच्या एपिसोडमध्ये तरी मी रुचिताच्या बाजूने आहे. चला फायनली आता प्रभूने जे आहे टीम एच्या बाजूने निकाल लावला, भले ते रुचिताच्या इन्फ्लुअन्सनं म्हणा किंवा राशन टास्क मिळणार नाही किंवा राशन खायला मिळणार नाही या हिशोबानं म्हणा, फायनली तो अग्री झाला टीम एला जिंकवायला. तर आता बिग बॉस सांगतात दुसरी फेरी मी घेत नाहीये का, म्हणजे पहिल्या फेरीमध्येच तुम्ही इतकी नासधूस केलेली आहे आणि जो खेळ तुम्ही शांततेने आणि ॲटलिस्ट म्हणजे थोडंसं स्पोर्टिंगली खेळायला हवं होतं ते गेम तुम्ही सत्यानाश करून टाकलेला आहे. त्यामुळे माझी इच्छा होत नाहीये की दुसरा मी राऊंड घ्यावा, त्यामुळे मी दुसरा राऊंड घेणार नाही आहे. तर आता टीम ए जिंकल्यानंतर ना मात्र टीम ए मधले सदस्य सगळेच खुश असतात, सागर, सचिन आणि अनुश्री, विशाल, रुचिता, दीपाली. तर मित्रांनो इकडे जे आहे ते आता ट्विस्ट बिग बॉस घालतात की बिग बॉस म्हणतात की टीम बी या सदस्यांनी टीम ए मधल्या दोन सदस्यांना सिलेक्ट करायचं कॅप्टनची कॅप्टन्सीच्या उमेदवारासाठी. तर आता राकेश तर आतमध्ये असतो, रुसून गेलेला असतो. हा बाबा किती वेळा रुसतो देव जाणे, बॉटल फेकतो, काय करतो, म्हणजे सिनियर सिनियर म्हणजे इतकं काय जरा हे अतीच चाललंय असं वाटायला लागलं. तर त्याला बोलवून आणतो ओमकार आणि आता डिस्कशन चालू होतं. सागरला ऑलमोस्ट सगळेजण एकमत होतात. आता ओमकारचं मत होतं की आपण विशालला देऊया. आता ओमकार ज्या पद्धतीने विचार करत होता, कारण त्याला सचिनला बनवायचं नव्हतं, कारण तो थोडा वीक कंटेस्टंट आहे आणि त्याला माहिती आहे जर सचिन चुकून जरी कॅप्टन झाला तर त्याला व्हिजिबिलिटी जास्त असेल आणि त्याच्यासमोर मी वीक होईन, त्यामुळे त्याला विशाल हवा असतो. पण विशालला कोणीच मत देत नाही आणि बिचारा ओमकार खूप लढतो. पण ही प्राजक्ता म्हणा, प्राजक्ता मला आजकाल आवडत नाही आहे मित्रांनो, खूपच विचित्र गेम आहे तिचा आणि करणचा. तर प्राजक्ता, करण हे सगळे मिळून नाही रोशनला देऊया आपण, नाही तर सचिनलाच देऊया, तर कोणीही ऐकत नाही. फायनली राकेश परत रोसून निघतो, परत त्याला पकडून आणतात. तर हे जे फालतूपणा राकेश करत होता ना, मला तर थोडी तरी काय म्हणतात त्याला एक प्रकारचं मला हे होतं की नाही हा सिनियर प्लेअर आहे आणि चांगला खेळ आहे, पण कालच्या त्याच्या ॲटिट्यूडनं म्हणा किंवा त्याच्या मेन इगो हे हे सगळं पाहिलं ना, त्यामुळं तर आता माझ्या मनात अजिबात नाही आहे आणि मी त्याला सपोर्ट करणार नाही. तर ओमकारचं जे मत होतं त्याच्यासमोर सचिन वीक होता. आता ओमकार जो म्हणत होता त्याचं काही चुकीचं नव्हतं ॲक्च्युली, तो त्याच्या साठी विचार करत होता, which I completely agree. पण इकडे राकेशचं जे डॉमिनन्स लेवल होतं ना ते हाईट्स म्हणजे बापरे. आणि नंतर ना ठीक आहे चला फायनली सचिन आणि सागरचं नाव ठरलं कॅप्टन्सीच्या उमेदवारासाठी. आता जाऊन तो सागरला म्हणतोय की चला आता तुला बूस्ट मिळणार, कसं वाटतंय तुला कॅप्टन्सीचं? अरे फुकटमध्ये देतोयस तू कॅप्टन्सीचा उमेदवार. आणि तो पहिली गोष्ट म्हणजे सागर तुझ्यापेक्षा जास्त दिसतोय आणि तो चांगलाही खेळतोय. आणि सचिनच्या बाबतीत बोलायला गेलं ठीक आहे, ॲक्च्युली विशालला बनवलं असतं तर खरंच खूप चांगलं झालं असतं, काहीतरी नवीन पाहायला मिळालं असतं. तेच तेच बोर झालं नुसतं याच ग्रुपमधले लोक, आणि हे ग्रुप खरंच एकनिष्ठ नाही आहेत. तर ठीक आहे चला फायनली सचिन आणि सागरचं ठरलं. आता इकडे करण सचिनला थोडीशी गोष्ट सांगतो की बाबा कॅप्टन्सीसाठी तू विशालला, प्राजक्ताला वगैरे घे, आणि तिकडे सागरसाठी खूप जास्त सपोर्ट आहे अनुश्री. अनुश्री जी आहे, मला या आठवड्यात अनुश्री ॲक्च्युली आवडली, जे होती तोंडावर होती आणि अजिबात गोंधळ नाही काय नाही, खूप छान खेळली ती या आठवड्यामध्ये. तर फायनली आता कॅप्टन्सीचे दोन राऊंड झालेले आहेत मोत्यांचा हार बनवण्याचा. तर आता एक टास्क जो आहे तो सागर जिंकलेला आहे आणि एक जे आहे ते सचिन जिंकलेले आहेत. तर मित्रांनो कॅप्टन कोण होणार हे आपल्याला आज कळणारच आहे. पण तुम्हाला किती जणांना वाटतं की रुचिता जी होती ती बरोबर होती आणि किती जणांना वाटतं की राकेश बरोबर होता? आणि माझ्यामते तर रुचिता बरोबर होती. आणि कुठल्याही मुलीला जर तुम्ही ॲलिगेशन्स लावताय तर ते जे एक्सप्रेशन्स तिचे काल आले होते ते खूप स्वाभाविक आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा रुचिता दीपालीसोबत डिस्कस करत असते ना या गोष्टीवरून की तुम्ही मला असं म्हणलात पण राकेश असं बोलला नव्हता की त्याने चेस्ट स्क्वीज केलेली आहे. तर आता दीपाली पलटते, दीपाली पण वर्षा उसगावकर परवडल्या असं वाटतं त्यांच्यासमोर, कारण खूप पलटापलटी करतात त्या आणि तिथे पण थोडंसं त्यांचं क्लॅश होतं. आता राकेश म्हणतोय की मला या विषयावर बोलायचं नाही आहे भाऊंच्या धक्क्यावर. डेफिनेटली भाऊंच्या धक्क्यावरच हे बोलणार आहे आणि रितेश भाऊ जे आहेत ते या विषयावर बोलायलाच हवं. कुठल्याही मुलीला उठकी सूट तू असं ॲलिगेशन्स नाही लावू शकत. I support Ruchita in this situation. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते सांगा आणि प्लीज कमेंट बॉक्समध्ये शेअर करा तुमचं काय मत आहे या बाबतीत. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.